नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आजची सकाळची सुरुवात चहापासून नाही तर वेगळ्या एका गोष्टीपासून आहे. तर ती कुठल्या, तर उंबरठ्याच्या पूजनापासून आहे. उंबरठ्याला आज हळदीचं लेपन लावायचं आहे. आज आहे अमावस्या, त्याच्यामुळे ही जी उंबऱ्याची पूजा आहे तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, अमावस्या, पौर्णिमेला अशा चारही दिवशी करू शकता. पण मला तर असं नेहमी नेहमी होत नाही, त्यामुळे मी अमावस्याला किंवा पौर्णिमेला करत असते. आज आयनास अमावस्या होती, मला पूजा करायचीच होती, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूयात. आपल्या घराच्या उंबरठ्याला खूप महत्त्व आहे मैत्रिणींनो. उंबरठा हा घराला असावाच आणि तो लाकडाचाच असावा, सागवानी लाकडाचा असावा, अतिउत्तम सागवानी लाकडाचा असेल तर. आणि ह्याला हळदीचं लेपन लावायचं आहे. जुन्या काळात बघा लोकं म्हणायची उंबरठ्याच्या आत कुठली बाहेरची गोष्ट आली नाही पाहिजे आणि घरातली गोष्ट उंबरठ्याच्या बाहेर गेली नाही पाहिजे. तसं ह्या उंबरठ्याला आपल्या घरामध्ये खूप महत्त्व आहे. आपला मेन आहे हा उंबरठा. हळदीचं लेपन केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गुलाब पाणी टाकलेलं आहे आणि आपलं पाणी टाकून त्याचं मी पेस्टसारखं केलं आणि ते उंबरठा अगोदर धुवून वगैरे घेतला पुसून आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ते लावलेलं आहे. ओके, अष्टगंधही त्याच्यात तुम्ही थोडासा टाकू शकता किंवा चंदनाची पावडर असेल तर तीही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर स्वास्तिक काढून घेतलेलं आहे. दोन्ही कोपऱ्याला दोन असं मस्त कुंकू कालवून ठेवलेलं, स्वास्तिक काढलं. रांगोळी कशी तरी काढते, कारण की एवढी छान आणि चांगली अशी रांगोळी मला खरंच येत नाही. सगळ्या गोष्टी येतात, रांगोळी आणि मेहंदीमध्ये थोडीशी मी मागे आहे. पण अशी सणासुदीला किंवा असं काही असेल तर जशी येईल तशी काढत असते, हो की नाही. चला चालायचंच. आता काय झाले, प्रत्येक ठिकाणी फ्लॅट सिस्टीम असल्यामुळं खूप प्रॉब्लेम होते. कडाप्प्याचाच उंबरठा असतो, पण कडाप्प्यापेक्षा लाकडी उंबरठा असावा आणि आपलं स्वतःचं घर असेल तर आपण नक्कीच बनवून घ्यावा. इकडे तुपाचा दिवा लावलेला आहे, फुलवाती तुपामध्ये भिजवून ठेवलेला. उंबरठ्याच्या उजव्या बाजूला आपल्याला हा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे मस्त अशी. आणि मग जेव्हा कधी तुम्ही नवीन उंबरठा बसवणार तुमच्या घराला लाकडाचा, तर त्याच्यामध्ये तुम्ही पंचधातू, चांदीची तार किंवा चांदीचं कॉईन, नवरत्न, पंचरत्न असं त्यामध्ये तुम्ही आतमध्ये टाकून वर्ण उंबरठा बनवू शकता. तेही खूप लाभदायक असतं. ओके, छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि मलाही फार एवढं काही माहिती नाही आहे, पण जे काही माहिती आहे, थोडंफार ज्ञान आहे, ज्ञान म्हणण्यापेक्षा जे काही थोडंफार माहिती आहे ते जे मी करते आहे ते तुमच्याशी शेअर करते आहे, बास एवढंच, हो की नाही. आणि तुपाचा दिवा लावायचा अशा काहीतरी जेव्हा वेगळं फंक्शन असते, सणासुदीला तुपाचा दिवा लावायचा, रोज तर आपला तेलाचा असतोच. त्यामुळं दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावली, दोन कोपऱ्याला दोन फुलं ठेवलेली आहेत. छान अशी येल्लो कलरची झेंडूची फुलं आहेत, आवडीचा कलर. आणि आता काय केलेलं आहे, वाटीमध्ये अक्षदा घेतलेल्या आहेत आणि कापूरची आरती करायची आहे. रांगोळीवरतीही एक फुलाचा थोडासा पाकळ्या करून टाकलेल्या आहेत. छान अशी कापूरची आरती करून घ्यायची आणि उंबरट्याला नमस्कार करून घ्यायचा. आणि त्यानंतर आज तुमच्याशी शेअर करणार आहे वड्याची रेसिपी, जी की डाळ तुम्हाला काल दाखवली होती. काल म्हणलेलं तुम्हाला तुमच्याशी रेसिपी शेअर होईल म्हणून. ह्याची मी भाजी करणार आहे, रस्सा भाजी. तर डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे जे आहे हे आपल्या भाजीसाठी आपल्याला अगोदर हे मिश्रण करून घ्यायचं आहे, ज्याची की रस्सा भाजी करणार आहोत. आणि नंतर बघा, मी इकडे डिश दिसत असेल तुम्हाला मिक्सरच्या बाजूला, तर त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि हिरवी मिरची ठेवलेली आहे. ती आपल्याला दुसऱ्या राहिलेली जी आपली डाळ आहे त्याच्यामध्ये टाकायची आहे. पण टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडनं मिस झाला आणि तो आता एडिटिंग करताना समजला, त्यामुळं डायरेक्टली तुम्हाला आता हे मिश्रण तुम्हाला दिसते सगळं टाकलेलं. ओके, हे जे वडे आहे, ही जे मिश्रणाचं आहे ना, हे आपल्याला खायसाठी केलेले आहेत आपण. आणि नुसत्या हळदी मिठातले आहेत ते आपण रस्स्याच्या भाजीमध्ये टाकणार आहोत. हे हळदी मिठातले आहेत, हळद, मीठ आणि जिऱ्यामधले तळून घेऊयात. खूप छान होतात क्रिस्पी आणि हे खाण्यासाठी आहेत. हे आपण असेच खाऊ शकतो. ह्यामध्ये हिरवी मिरची, जिरं, लसूण, आल्याचा तुकडा, कोथिंबीर असं सगळं काही मिक्स करून वाटून घेतलेलं आहे. आता हे हळदी मिठातले जे आहेत ते अगोदर तळून घेते. त्याची आपल्याला रस्सा भाजी करून घ्यायची आहे. छान लागतात क्रिस्पी एकदम मस्त. तुम्हाला माहिती, मला माहिती नाही तुम्हाला ही भाजी माहिती आहे की नाही, पण बऱ्याच जणींना माहिती असेल. मला तर खूप आवडते ही भाजी, छान वाटते. बघा, तुम्हाला गोल करायचे तर गोल करा, माझ्यासारखे चपटे करायचे तर चपटे करा. कसेही केले तरी छानच लागतात, अजिबात तेलकट होत नाहीत, अगदी मस्त होतात. आणि वेगळं असं काहीही टाकलेलं नाही आहे, जे आहे ते सगळं तुमच्या समोर दाखवलेलं आहे. मस्त खरपूस भाजून घ्यायचे, एकदम छान असे खरपूस तळून घ्यायचे आणि मग काढायचे आपल्याला. ते खूप छान होतात, अजिबात तेलकट होत नाहीत आणि सुटतही नाहीत. बघा, जशा आकाराचे तुम्ही टाकलेत तशा आणि तशाच आकाराचे ते तसेच राहतात मैत्रिणींनो. बघा काय सुंदर दिसतायत, मस्त एक नंबर. आता हे भाजीसाठी केलेत. आता ह्याच्यानंतर काय करूया, हे जे खाण्यासाठी बनवलेत ना हे पण थोडेसे तळून घेते. आता कोणी नाही आहे, मी एकटीच आहे घरी, म्हणून थोडेसे माझ्यापुरते तळते. मग जेव्हा कधी सगळेजण येतील तेव्हा मग सगळे मी बाकीचे राहिलेले त्यांच्यासाठी चहा नाश्त्याच्या वेळेला गरम गरम तळून देईल संध्याकाळच्या, हो की नाही. हे पण खूप छान लागतात. हळद, मीठ, जिरं, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची आणि आल्याचा एक छोटासा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या असं सगळं काही टाकून ह्याला तळून घेतलेलं आहे. ह्याला देखील मस्त असं क्रिस्पी तळून घ्यायचं आहे. खरपूस खूप छान कुरुम कुरुम कुरकुरीत लागतात, अजिबात तेलकट नाहीत, खूप मस्त लागतात. हे घ्या बघा कसले सुंदर दिसत आहेत, हो की नाही? एकदम भारी भाजी तर मला ह्याची खूप आवडते. तुम्हाला पण आवडते की नाही नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही बनवता की नाही तेही कमेंट करून सांगा. आणि अजूनही जर कोणी बनवली नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा. खूप छान ऑप्शन आहे हा आपल्याकडे. जेव्हा कधीतरी वाटतं ना काहीतरी वेगळं खावं तर त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. अलीकडचे वडे जे आहेत ते रस्सा भाजीचे आणि पलीकडचे खाण्याचे. हे वाटण आहे, ह्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं असं वाटून घेतलेलं आहे रस्सा करण्यासाठी. मस्त असं तेल टाकलं, तेलात परतून घ्यायचं आहे, एकदम छान खरपूस परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकते मी, कधी पण वाटण जेव्हा परतायचं असतं ना तेव्हा मी मीठ टाकत असते, कारण मीठ टाकलं की पटकन परतलं जातं बघा, लगेच ब्राऊन होतं. त्यामुळं हळद, त्याच्यानंतर धणे जिरे पावडर टाकणार आहे आणि बस आपला फक्त आणि फक्त घरचा मसाला, बाकी काहीच वापरत नाही. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, धने पावडर, जिरे पावडर, हळदीची पावडर, मसाला हा वर्षभराचा एकदाच मी उन्हाळ्यात करून ठेवते, जेणेकरून वर्षभर परत काहीही विकतचा आणायला नको आणि खायला नको. आणि आपला जो घरचा मसाला असतो तो बेस्ट असतो, तो जर टाकला तर त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच टाकायला लागत नाही. गरम मसाला, काळा मसाला, आपला हा रेग्युलर मसाला आणि लाल मिरची पावडर असं सगळं काही घरीच बनवते मी. आता ह्या वर्षीच्या उन्हाळ्यात त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर होईल. आणि पाणी मात्र गरम करून टाकलेलं आहे, गार पाणी टाकू नका, गार पाण्याने मसाल्याची चव जाते. कधीही अशा रश्शा भाज्या करायच्या असतील तर गरम पाणी टाकायचं, पटकन उकळी पण येते आणि चवही तशीच राहते. तर उकळी तर आलेली आहे बघा, मस्त अशी उकळी आलेली आहे. आपल्याला जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे, जेवढे माणसं आहेत त्या हिशोबाने पाणी ठेवायचं आहे, त्या हिशोबाने पाणी ठेवा जेवढी माणसं आहेत तसं. आणि आता बघा रस्सा उकळला आहे तर त्यामध्ये वड्या टाकून घेते. अगदी कुरकुरीत क्रिस्पी छान लागतात, अजिबात तेलकट नाही, कितीही खा अजिबात तेलकट नाही. दिसायला तर काय देखण्या दिसतायत बघा, एक नंबर अशा, हो की नाही. चला मस्त अशा वड्या टाकून घेणार आहे. आणि भाजीला काय तर्री आणि काय कलर येतो बघा, काहीच टाकलेलं नाही, आपला घरचा मसाला आहे, त्या घरच्या मसाल्याला एवढी छान टेस्ट आहे आणि एवढी छान तर्री येते. आ हा हा हा, काय दिसतीये बघा, स्वादिष्ट एक नंबर अशी रस्सा भाजी. पाहतानाच कसं तोंडाला पाणी येते की नाही.
एक नंबर अशी. फक्त आता माझ्याकडे वरनं टाकायला कोथिंबीर नाही आहे ह्याच्यामध्ये, असती तर अजून थोडासा छान हिला लुक आला असता. खूप सुंदर भाजी आहे, नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. आवडली तर मला कमेंट करून सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहत राहा, डेली माझं रुटीन पाहत राहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण की तुम्हाला रोज नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतील, हो की नाही. खूप सुंदर झाली आहे, एकदम मस्त भाजी झालेली आहे. चला तर मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मैत्रिणींनो. Bye bye.